नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे, ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन. नंदुरबार शहरातील मुख्य रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांनी वाजंत्री वाजवत शहरातील प्रमुख खड्ड्यांमध्ये बेशरमचे झाड लावून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. खड्डे बुजवा नाहीतर झाडे उगवा अशी घोषणा देत शिवसैनिकांनी आंदोलन केले. शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने झाड लावून अनोखे आंदोलन केले असल्याचे महानगर प्रमुख माळी यांनी सांगितले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.